महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, जय भवानी, जय शिवाजी. राज ठाकरे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गांधी साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोमलताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोमलताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक जरा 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 फोटो घेऊया, ग्रुप फोटो.
थांब थांब, नंतर थांब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, अरे कोण आला रे, कोण आला?
साहेब, आपलं गुहागर नगरपंचायतीवर आपला अ, नगरसेवक म्हणून निवडून आले प्रभाग क्रमांक चारमधून. या निवडीबाबत आपण काय सांगाल?
सर्वप्रथम अ, मी अशा व्यक्तीचं नाव घेऊ इच्छितो ज्यांनी या गुहागर तालुक्यामध्ये पक्षाचा झेंडा रोवला आणि पक्षाला पुढे न्यायचा, अ, पक्षासाठी पुढे नेलं, ते आमचे आदरणीय दिवंगत राजेश शेट्टे यांचा मी पहिलं त्यांना मी हा विजय समर्पित करतो. त्यानंतर आमच्या ह्या कोमलताई आणि कोमलताईंचे सर्व सहकार्य, त्यांच्या वडील आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक असतील, आमचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी असतील आणि घेतलेली मेहनत, अहोरा अहोरात्र त्यांच्या प्रभागामध्ये ठेवलेला प- जागता पहारा, ह्यामुळे विरोधकांना त्याच्यामध्ये काही गडबड करता आली नाही आणि आमचा हा उमेदवार निवडून आला. त्याबद्दल मी आमचे कोमलताई आणि यांचे मी अभिनंदन अ, व्यक्त करतो आणि सर्व महाराष्ट्र सैनिक असतील, ही हा विजय म्हणजे आमच्या सर्व महाराष्ट्रात मिळालेली ऊर्जा आहे आणि हा एक विजय आम्हाला अ, हवा होता, जेणेकरून आमच्या महाराष्ट्र सैनिकामध्ये एक ऊर्जा निर्माण होईल. हा विजय मिळाला आहे आता पहिलाच आम्हाला. त्यामुळे ह्यापुढे येणाऱ्या जेवढे पण निवडणुका असतील याच्यामध्ये आम्ही अ, मोठ्या संख्येने, मोठ्या ताकदीने अ, उभं राहू आणि आमचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील त्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
साहेब, आपले अ, महाविकास आघाडीच्या वतीने जो आपल्याला ह्या प्रभागांसाठी जी काही ताकद मिळेल ती खरोखर ताकद मिळाली का?
नक्कीच. आम्हा आदरणीय भास्कर जाधव यांनी आम्हाला ही अ, अ, जागा सोडली होती आणि त्यांचे आशीर्वाद तर आमचे अ, आमच्याबरोबर होतेच, त्यांचे सहकारी इकडचे होते, त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं. ह्या सर्वांच्या एकजुटीचा हा विजय आहे. कोणाला ताकद मिळाली नाही मिळाली, हा नगण्य, आमचा विजय झाला आणि सर्वांच्या सहकार्याने हा विजय झाला असे मी मानतो.
साहेब, प्रभाग क्रमांक अ, पाचमधून आपला एक उमेदवार उभा केला होता अपक्ष म्हणून, मनसेचाच उमेदवार होते, अ, कैलासवासी अ, राजेश शेटे यांच्या अ, पत्नी उभ्या होत्या आणि त्यांनी घेतलेली माघार, ही माघारचा परिणाम आहे की कसं काय?
त्यांनी घेतली माघार म्हणजे त्यांना माघार घ्यायला लावली. काही अ, लोकांनी त्यांना धमकवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावरती कधी दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी ती माघार घेतलेली आहे. ती जर सीट असती तर अजून तिथे पण फरक तुम्हाला जाणवलाच असता. पण अ, त्या अ, व्यावसायिक आहेत, व्यवसायाच्या दृष्टी दृष्टीने त्यांच्यावर कधी प्रभाव अ, दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला, त्या भीतीने त्यांनी त्या अ, सीट माघार घेतलेली आहे, एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो.
Thank you.